आज आपण मराठीतील पाच अंडररेटेड चित्रपटांबद्दल बोलणार आहोत, जे की मराठी प्रेक्षकांनी एकदा तरी नक्कीच बघितले पाहिजेत. हे काही असे चित्रपट आहेत जे आपल्याला हसत हसत खूप उत्तमरित्या नातेसंबंधांची जाणीव करून जातात. त्याचबरोबर यातील काही असेही चित्रपट आहेत जे तुम्हाला सहजच भावनिक करतील. तर यातील पहिला चित्रपट आहे कारखानीसांची वारी. कारखानीसांची वारी हा एक ट्रॅव्हल फिल्म आहे, ज्यात पुण्यातील एका कुटुंबाची कथा दाखवली गेली आहे. तर यात होतं असं की या कुटुंबातील एका व्यक्तीचं निधन होतं आणि त्या व्यक्तीची अशी शेवटची इच्छा असते की त्याच्या अस्थी ह्या त्याच्याच कुटुंबियांकडून तीन वेगवेगळ्या ठिकाणी विसर्जित करण्यात याव्यात आणि यातील शेवटचं ठिकाण असतं पंढरपुरातील चंद्रभागा नदी आणि बाकी दोन ठिकाणं तुम्हाला चित्रपटाचं कळतील. कारखानीसांची वारी हा एक असा चित्रपट आहे ज्याची आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये निवड झाली होती आणि हेही एक कारण पुरेसं आहे हा चित्रपट बघण्यासाठी. आणि विशेष म्हणजे या चित्रपटातून अस्थि विसर्जनाच्या प्रवासादरम्यान कुटुंबातील सदस्यांमध्ये उद्भवणाऱ्या नात्यांतील तणाव, गोडवे आणि मतभेद उलगडताना आपल्याला पाहायला मिळतात.
काय लाकडं कशी दिली? साडेतीन हजार.
बरोबर बरोबर.
साडेतीन हजार? काही कमी नाही होणार?
यानंतरचा चित्रपट आहे सोयरीक. सोयरीक हा दोन हजार बावीस मध्ये प्रदर्शित झालेला चित्रपट आहे, जो की आंतरजातीय विवाह आणि समाजातील जातीयतेवर भाष्य करतो. या चित्रपटातील संपूर्ण कथा ही एका पोलीस स्टेशनमध्ये घडताना दाखवली गेली आहे. तर यात होतं असं की एक आंतरजातीय जोडपं पळून जाऊन लग्न करतं आणि नंतर त्या जोडप्याला असं वाटतं की आता त्यांच्या जीवाला त्यांच्याच कुटुंबियांकडून धोका आहे, यामुळे ते एका पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या संरक्षणासाठी जातात आणि मग पुढे पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या कुटुंबांमधील संघर्ष, समाजातील दृष्टिकोन आणि जातीयतेच्या रूढीवर भाष्य दिसून येतं. त्याचबरोबर हा चित्रपट समाजाच्या मानसिकतेवर प्रश्नचिन्ह उभं करत जातीय व्यवस्थेला संपवण्याचा संदेश देतो.
काळजातलं प्रेम काळजातच संपवायचं असतं भैया, नंतर लय डोळे जड होते.
कायदा देतो की प्रेमविवाहाला मान्यता. तुम्ही कुठं अजून भलतीकडे धडकलाय?
आणि आता यापुढचा चित्रपट आहे बस्ता. तर बस्ता या चित्रपटात लग्नाच्या तयारी दरम्यान येणाऱ्या सामाजिक, आर्थिक आणि भावनिक संघर्षावर भाष्य करणाऱ्या गोष्टी दाखवल्या गेल्यात. हा चित्रपट प्रामुख्याने बस्ता या लग्नसराईतील खास प्रथेभोवती फिरतो, जिथे वधूवरांच्या कुटुंबियांकडून भेटवस्तूंची खरेदी केली जाते. त्याचबरोबर यामध्ये सुहास पळशीकर यांनी साकारलेल्या एका शेतकऱ्याचा संघर्ष दाखवला आहे, जो आपल्या मुलीच्या लग्नासाठी हुंड्यांच्या वाढत्या मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. हा चित्रपट तुम्हाला अनेक जागेवर हसवतो, त्याचबरोबर भावनिकही करतो. म्हणून एकदा तरी बस्ता हा चित्रपट तुम्ही नक्कीच बघितला पाहिजे.
सगळं केलं ग या लग्नासाठी, गोठ्यात फक्त गाय राहिले.
उद्याची हेडलाईन.
यानंतरचा चित्रपट आहे गोष्ट एका पैठणीची. तर गोष्ट एका पैठणीची हा एक हृदयस्पर्शी, कौटुंबिक आणि स्त्रियांना प्रोत्साहन देणारा चित्रपट आहे. आता बघायचं झालं तर पैठणी साडी ही सर्व स्त्रियांच्या जवळचा विषय आहे. या चित्रपटात सायली संजीव यांनी साकारलेल्या इंद्रायणी नावाच्या एका गरीब स्त्रीची गोष्ट सांगितली आहे. आता होतं असं की या चित्रपटातील इंद्रायणीला पैठणी साडीची खूप आवड असते, पण तिच्या परिस्थितीमुळे तिला पैठणी घेणं शक्य होत नाही. परंतु एक दिवशी तिच्या आयुष्यात एक पैठणी साडी येते आणि त्या आलेल्या पैठणी साडीमुळे या इंद्रायणीला किती संघर्षातून जावं लागतं हे आपल्याला या सिनेमातून पाहायला मिळतं. तसा गोष्ट एका पैठणीची हा चित्रपट फक्त साडीबद्दल नसून तो एका स्त्रीच्या स्वप्नांचा, तिच्या जिद्दीचा आणि तिने केलेल्या प्रामाणिक संघर्षाचा गौरव करणारा चित्रपट आहे. हा चित्रपट तुम्हाला हसवेल की नाही हे तरी नाही सांगता येणार, पण हा हा चित्रपट बघताना तुम्हाला नक्कीच भावनिक झाल्यासारखं होईल. त्याचबरोबर दोन हजार वीस मध्ये या चित्रपटाला अडुसष्टव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कार मिळाला आहे.
पण लोकात मान आहे ना.
आणि बाईला कसला आलाय ग मान? बाईला फक्त माज हवा, माज.
आणि आता पुढचा चित्रपट आहे व्हेंटिलेटर. व्हेंटिलेटर हा एक कौटुंबिक भावनिक चित्रपट आहे. तर या चित्रपटात घडतं असं की एका कुटुंबातील वृद्ध व्यक्तीची प्रकृती अचानक गंभीर झाल्याने त्या व्यक्तीला व्हेंटिलेटरवर ठेवलं जातं आणि नंतर मग व्हेंटिलेटरवर असलेल्या या व्यक्तीला भेटण्यासाठी त्याचे जवळचे सर्वच नातेवाईक वेगवेगळ्या ठिकाणाहून एकत्र येतात आणि हे सर्व एकत्र आल्यानंतर या कुटुंबातील तणाव, मतभेद आणि प्रेम हे आपल्याला या चित्रपटातून बघायला मिळतं. त्याचबरोबर हा चित्रपट आपल्याला खळखळून हसायलाही लावतो आणि सोबतच भावनिकही करतो आणि विशेष म्हणजे हा चित्रपट आपल्याला प्रामुख्याने विचार करायलाही लावतो. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार सोळा साली या चित्रपटाला तीन राष्ट्रीय पुरस्काराने गौरविण्यात आले आहे. यामुळे हा चित्रपट मराठी प्रेक्षकांनी एकदा तरी नक्कीच बघितला पाहिजे.
अरे ए, गप्प बसा. गजानन काका सिरियस आहेत, त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवलाय. मी मुंबईला चाललोय. बंधू, हे, कोणी काय-